आज आपण पाहणार आहोत कोथिंबिरीचा ठेचा. हां, बरोबर ऐकलात तुम्ही, कोथिंबीरचा ठेचा आज आपण पाहणार आहोत. एक वेगळी युनिक रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. मस्त झणझणीत भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. तर चला स्टार्ट करूयात. हे बघा, मस्त तुम्ही खलबत्त्यामध्ये जरी कुटलात ना तर ह्याची चव ह्याहीपेक्षा भारी लागते, पण मी मिक्सरमध्येच कूट करून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं. तर चला स्टार्ट करूयात. तवा ठेवलेला आहे मी, हे बघा, आणि आपल्याला मीडियम आचवर मीडियम गॅस ठेवायचा आहे. तर नक्कीच रेसिपी करून पहा. ऑइल टाकलेला आहे, तर या ठिकाणी ना आपल्याला जास्त ऑइल टाकायची गरज नाही आहे, थोडंसंच ऑइल घ्यायचं आहे. आणि पूर्ण झाल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला ऑइलमध्ये तडका मारून घ्यायचा नाही आहे, कारण हा ठेचा असाच करतात. हे बघा, तव्यावर मी मिरच्या टाकलेल्या आहेत. हा ठेचा ना तिखटच असतो, झणझणीत असतो, तर त्यामुळं ना जास्तच हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. बघा, थोडं ऑइल टाकलेलं आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर त्यानंतर ना मी लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर टाकत आहे मी एक मीडियम कांदा टाकलेला आहे. व्यवस्थित जसं आपण आलू बिर्याणीला कट करतो त्या पद्धतीनं उभं चिरून बारीक बारीक करून टाकून द्यायचं आहे. हे बघा, गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडेल, आवडल्याच्या नंतर कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर थोडीही तुम्हाला मदत झाली असेल तर प्लीज subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, subscribe करा, सपोर्ट नक्की करा. हे बघा, तर याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे जे मिरच्या आहेत ते अशा उडतात, तर थोडं जपूनच हे करा, कारण हे जेव्हा भाजतात ना सगळीकडून तेलामध्ये तर अशा उडतात आणि फुटतात पण, तर डोळ्यात जाऊ नयेत त्यामुळं आणि तुम्हाला कुठं चटका बसू नयेत त्यामुळं व्यवस्थित लक्षपूर्वक करा. आपल्याला खाली तेल टाकलेलं आहे, थोडा वेळ हे असंच ठेवून घ्यायचं आहे. बघा, थोडं कडकड करत आहे बघा, खालच्या साईडनी छान भाजून घेतलेलं आहे खालच्या साईडनी. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे मी चवीपुरतं, मीठ इथंच टाकून घ्यायचं आहे, कारण यानंतर आपल्याला फोडणी द्यायची नाही किंवा तडका पण करायचा नाही, तडका पण द्यायचा नाही आहे, फ्राय करायचं नाही आहे नंतर, त्यामुळं इथंच मीठ टाकून घ्यायचं आहे.
व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, जसं मी घेत आहे तसं. बघा, जे कांदे आहेत ते पण ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहेत आणि मिरची पण आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर 2 मुठभर अगदी जास्त प्रमाणामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, कारण हा कोथिंबीरचा ठेचा आहे, त्यामुळं जास्तच कोथिंबीर वापरा. हे बघा, इथं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण दुसरी काहीच प्रोसिजर नाही आहे, डायरेक्ट आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. त्यामुळं वाटल्यास तुम्हाला तेल टाकायचं असेल तर परत इथंच तेल टाका, व्यवस्थित भाजून घ्या. जर तुम्ही व्यवस्थित भाजून घेतला नाही तर छान स्मेल येणार नाही आणि थोडं कच्चं कच्चं राहून जाईल. तर बघा, इथंच आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर भाजून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये कूट करून पण घेतलेलं आहे मी. तर शक्यतो मिक्सरमध्ये नका कूट करून घेऊ, खलबत्त्यामध्येच कूट करून घ्या. बघा, मी मिक्सरमध्ये कूट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त रेसिपी झालेली आहे. काढून घेते बघा मी. बघा, काढून घेतलेली आहे मी. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. एकदम मस्त लागते चवीला, झणझणीत अशी चटणी नक्कीच करून पहा आणि नक्कीच कमेंट करून सांगा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण नवीन नवीन रेसिपी माझे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. या चटणीमध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही, जेवढं सांगितलं तेवढंच टाकायचं आहे. तर चला, मस्त राहा, आनंदी राहा, मजेत राहा, सुखी राहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. तर चला भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.